तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आहे गुरुवार आणि आज आहे मला उपवास. तर आज आहे ना आत्ता वाजले दुपारचे एक वाजत आला आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहे शिंगव्याला, दत्ताचा शिंगव. तर तिकडे चालू आहे आम्ही पाया पडायला. तर आता मिस्टर आले गावातून आणि ते बोलले की चला आपल्या शिंगव्याला जायचं आहे म्हणे, आवरा. तर मग आम्ही पटापट आवरलं लगेच. आम्ही खुशीचं आवरलं, खुशीचं आता फक्त मेकअप करायचं आहे. श्रेयांश तिकडं झोपेले, पण पहिले म्हटलं मी माझं आवरून घेईल आणि मग त्याला उठून त्याचं आवरील. तर हे बघा मी ना ही साडी घातली आहे, तर याचे ना फोटो काढणार आहे मी या साडीवर, तर मग मी ते पण टाकल मी. तर कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली माझी साडी म्हणून. तर आता आवरते, आता मला आहे ना वेणी किंवा मग ना खेकडा लावून घेईल मी, काहीतरी करील आणि आवरतो आणि निघतो. मग दाखवेलच तुम्हाला मी पुढं की किती लांब आहे इथून. आणि ज्यांनी कोणी दत्ताचं शिंग बघल बघितलं नसेल तर त्यांनी सुद्धा बघून घ्या आमच्या व्हिडिओमधून. तर चला निघायचं आहे आता आम्हाला. श्री पण उठलाय वाटतं, खुशी झोका देऊ राहील त्याला आता. तर हे बघा आता माझं आवरलंय, आता फक्त स्टोन बांधायचंय, निघायचंय. आणि श्रीचं त्यांचं पण आवरलं. श्री उठला, त्याचं आवरून दिलं आणि तो रडू राहिला थोडा. चला तर चला आता रस्त्याने भेटू.
काय म्हणता?
तर आम्ही ना इथं आता पेट्रोल था टाकायला थांबलोय. मिस्टर गेले तिकडे पेट्रोल टाकायला आणि मी थोडं लांबच उभी राहिली आहे, कारण मग तिकडं आहे ना म्हणजे खूप माणसं राहते, त्याच्यामुळे म्हटलं मी इकडेच थांबते. तर आता येतील मिस्टर पेट्रोल टाकून आणि झालंय थोडं राहिलंय, अर्धा एक तासाचा रस्ता, मग जाऊ. पप्पा.
लयच कॅमेरा हलत. तर ना श्रीनी ना त्याची टोपी काढून फेकून दिली आणि ते खूप पुढे आल्यावर लक्षात आलं आमच्या. तर आता त्याचे पप्पा गेले आणायला. काय रे अय, का बरं टोपी काढून फेकून दिली तू येडा? तेव्हा किती लांब पडली होती. तर इथे ना आम्ही आलो होतो शिंगवेमध्ये, म्हणजेच मंदिराच्या अगदी जवळच होतो. तर इथे ना मी तुम्हाला दाखवत होते मंदिर, पण हे ना इथं वार म्हणजे हवा इतकी होती आणि त्याशिवाय श्रेयांश पण माझ्याकडे असल्यामुळे मला फोन पण नीट म्हणजे व्यवस्थित धरता येत नव्हता, त्यामुळं कॅमेरा आहे ना थोडासा म्हणजे जास्तच हललेला आहे, तर ते प्लीज इग्नोर करा. आणि इथे आलो आहे आम्ही आता दत्ताच्या शिंगव्याला, म्हणजे दत्तबाबांच्या मंदिरामध्ये. तर बरेच दिवसांपासून आम्ही गेलेलो नव्हतो मंदिरामध्ये, मग त्याच्यामुळं मग म्हटलं आज आपल्याला उपवास पण आहे तर, आणि आज योगायोगाने मिस्टरांना म्हणजे सुट्टीच भेटली होती, तर मग म्हटलं चला जाऊन येऊ. तर मग गेलो होतो आणि दर्श तिथं काही मी म्हणजे काही शूट केलं नाही, कारण आपण मंदिरात जातो आणि तिथं मी लगेच कॅमेरा घेऊन असं शूट करणं, आम्ही पाया पडतोय आणि आम्ही असं करतोय, ते मला नाही योग्य वाटत. त्याच्यामुळे मग मी म्हटलं नको. आणि मग त्याच्या इथून गेलो, तिथं प्रसाद वगैरे घेतला थोडासा आणि तिथलं थोडंसं शूट केलं, दाखवलं मी तुम्हाला. आणि त्यानंतर इथे ना कॅमेरा म्हणजे श्रेयांशला ना मी कड्यावर घेत होते, त्याच्यामुळं थोडासा हे झाला आहे, तर प्लीज इग्नोर करा आणि समजून घ्या. तर हे बघा इथे ना असे काही दुकानं पण लागलेले होते, तर मग तिथून एक आजींकडनं आहे ना नारळ घेतलं आणि मग गेलो वर दर्शनाला. त्या काय तिथं आहे ना, ए चल नीट. तुला कशाला जायचं? नको. काय दे घ्या तुम्ही.
अजूनही मी जर
त्याला म्हणलेच नाही ना बापाचा हात धर.
खुश तर हात.
हंबा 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 बाय बाय अम्मा अम्मा हम्म हंबा कुठं हंबा हंबा. चला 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 जायचं की मला बाय.
नाही.
चला करा देवा देवा हाय.
काय
करा देवा देवा करा देवा देवा हा करा करा करा.
पप्पी घेत ते.
हां हां.
तर झाले आमचे दर्शन आणि आता आम्ही उतरतोय खाली. तर खुशीचे पप्पा ते सगळे माग आहे, मी पुढे चालले. आणि तुम्हाला ना इथून एक लय भारी नजारा दाखवते मी. हां चला थांबा,
वर्षाच्या हिशोबाने तो हार येईल. तुमची त्याची दोरी एकदम मोठी राहते. फोटो आता आपला एवढा मोठा राहतो, एवढा फोटो थोडा एवढा हार घालायचा राहतो. तुम्ही दोरी बांधते, दोरीच्या याच्यावरती राहते तुम्हाला कसा बांधायचा.
जाय ना. छान.
धर ना. तिथं काय आपल्याला ते बालपा बरोबर यो तू नाही तडीत काही नाही.